सध्या सोशल मीडियावर प्रचंड वेगाने व्हायरल होत असणारे या इमेजेसला ghibli असे म्हणतात हे तुम्हाला माहीतच असेल. अगदी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सुद्धा फोटो या इमेजेसमध्ये आपल्याला सोशल मीडियावर बघायला मिळाले. मित्रांनो, जर तुम्हालाही तुमचे फोटो अशा प्रकारचे बनवायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला फ्रीमध्ये दोन वेबसाईट्स मी या ठिकाणी सांगत आहे. Number 1, ChatGPT. Chat जीपीटीवर अशा प्रकारचे फोटो बनवण्यासाठी तुम्ही गुगलमध्ये जाऊन ChatGPT असे सर्च करायचे. पहिल्या क्रमांकावर येणार लिंकवर क्लिक करून तुम्ही या ठिकाणी तुमचे साइन इन करून नवीन अकाउंट बनवून घ्यायचे आहे. आता प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून तुमचा फोटो अपलोड करायचा आणि त्याखाली प्रॉम्प्ट द्यायचा आहे, "Convert this image in Ghibli style." नंतर क्षणार्धात तुमचा फोटो ChatGPT Ghibli स्टाईलमध्ये तुम्हाला कन्व्हर्ट करून देईल. मित्रांनो, नंबर 2 जी वेबसाईट आहे ग्रोक. या ठिकाणी सुद्धा तुम्ही सिम्पली गुगलमध्ये जाऊन ग्रोक सर्च करा व तुमच्या ईमेल अकाउंटद्वारे साइन इन करून घ्या. त्यानंतर तुमचा फोटो अपलोड करून सेम प्रॉम्प्ट या ठिकाणी द्या. तुमचा फोटो ग्रोक सुद्धा ghibli स्टाईलमध्ये कन्व्हर्ट करून तुम्हाला देईल. मित्रांनो, ghibli स्टाईलमधले इमेज बनवण्यासाठी या दोन वेबसाईट बेस्ट आहेत. मित्रांनो, सध्या आपण ChatGPTवर 2 ते 3 इमेजेस पर डे तयार करू शकतो. यापेक्षा अधिक इमेजेस तुम्हाला बनवायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला ChatGPTचा प्रीमियम प्लॅन परचेस करावा लागतो, परंतु 2 ते 3 इमेजेस पर डे आपल्यासाठी इनफ आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमचे इमेजेस ghibli स्टाईलमध्ये कन्वर्ट करून सोशल मीडियावरती अपलोड करू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ सर्व तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला आज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करण्यास विसरू नका. धन्यवाद.